TIMES OF NAGAR, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, टाइम्स ऑफ नगरमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मुकुंदनगरमध्ये आलो आहोत आणि मुकुंदनगरमध्ये 4 MIM आणि 4 काँग्रेस, 4 समाजवादी अशी मोठी लढत होती. एक अपक्ष पॅनल देखील या ठिकाणी होता आणि मुकुंदनगरमध्ये तब्बल 20 लोकांची लढाई या ठिकाणी होती आणि 20मधनं आपल्याला 4 लोकांना निवडून द्यायचं होतं, असं मुकुंदनगरची एक परिस्थिती होती. आपण पाहतोय या ठिकाणी खान बाबा यांच्या आई खान मिनाज जाफर या ठिकाणी निवडणुकीमध्ये होत्या आणि काँग्रेस पक्षाकडनं त्यांनी निवडणूक लढवली, त्या या ठिकाणी जिंकून आलेल्या आहेत. आपण पाहतोय शम्स खान देखील या ठिकाणी आहेत आणि आपण पाहतोय की शम्स खान देखील या ठिकाणी निवडून आलेले आहेत. 2 AIMIMचे 2 कॅन्डिडेट निवडून आलेत आणि 2 काँग्रेसचे उमेदवार निवडून आलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहतोय की या ठिकाणी उमेदवार आहेत, उमेदवारांचा जोश या ठिकाणी चाललेला आहे आणि असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहतो गुलाल खेळतायत आणि शम्स खान यांचा फोटो घेऊन आणि त्याच्यावर कुठंतरी समीर खान या ठिकाणी आपण पाहतोय की शम्स खानचे वडील हाजी समीर खान यांचे फोटो आणि शम्स खान यांचे देखील फोटो आहे. हा प्रामुख्याने मिनाज जाफर खान ज्या काँग्रेसच्या उमेदवार होत्या आणि त्यांचा हा गड मानला जातो. या ठिकाणी आपण पाहतो त्या इथं राहण्यासाठी आहेत आणि ह्याच ठिकाणी बाबा खान यांचा देखील गड मानला जातो. या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, आपण त्या सगळ्या कार्यकर्त्यांशी देखील आपण चर्चा करणार आहोत. राष्ट्रवादीचे तरुण युवक या ठिकाणी आहेत, ते देखील आपण पाहतोय आणि या ठिकाणी आहेत आणि काय त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. काय एकंदरीत मुकुंदनगरच्या राजकारणाकडे पाहता आपण, निकालाबद्दल आपण काय बोलाल?
खरंच खूप चांगला निकाल लागलेला आहे. निवडणुकीपूर्वी समजा MIM, Congress, Samajwadi party आता बहुतेक आले बाहेरून, थोडी टीका टिप्पणी झाली एकमेकांवर, परंतु आता निवडून आलेले सगळे समजा आपलीच माणसं आहेत. आता काय बोलावं, खूप आनंदाचं वातावरण आहे सध्या. तिकडचे दोन पण आमचे, हे दोन पण आमचे, सगळे एकत्रच आहे. सध्या आनंदाचं खूप वातावरण आहे.
नक्कीच या ठिकाणी पाहतोय आपण कुठेतरी हिरवा गुलाल सगळ्यांच्या अंगावर दिसतोय.
आता मार्केटमध्ये जे भेटलं ते आणलं आम्ही. गुलाबी भेटलं.
नक्कीच या ठिकाणी शम्स खान यांचे पंजा घालून एक कार्यकर्ता त्यांचा आलेला आहे. काय आपण बोलताल, काय आपली प्रतिक्रिया?
एक मेहनत थी हमारी और वो रंग लाई हमारी.
गॉगल काढून बोला ना, आपल्या डोळ्यामध्ये आम्हाला आनंद पाहू द्या.
क्या बोलो,
काय प्रतिक्रिया तुमची?
कुछ नहीं, खुश है अभी सब. मेहनत मेहनत हमारी रंग लाई, पर इतना ही बोलूँ.
या ठिकाणी शम्स खानचा बॅनर आणि बोर्ड घेऊन या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. बाळांना असं थोडं पाठीमागवा, काय तुम्ही बोलाल?
अल्हम्दुलिल्लाह हम जीत गए.
हे बोल.
या ठिकाणी गुड्डू आहे.
आपने अनिस भाई को प्रश्न पूछे कि ये हरा गुलाल की ये ओजी हरा है, भगवा नहीं है.
ओजीचा अर्थ काय?
ओजी म्हणजे ओजी ओरिजिनल इस्लाम.
नक्कीच या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी लहान मुलं देखील आपण पाहतोय शम्स खानचे पंजे घालून आहेत. काय आपली प्रतिक्रिया?
पतंग काटे पतंग.
नक्कीच या ठिकाणी अजून लोक आपल्यासोबत आहेत आणि आपण पाहतो या ठिकाणी असंख्य लोक या ठिकाणी आलेले आहेत. आपण उमेदवारांकडे जाऊयात. उमेदवार कशा पद्धतीने निवडणूक जिंकतायत आणि आपण या ठिकाणी शम्स खान देखील या ठिकाणी आहेत आणि शम्स खान यांच्याकडे आपण आलेलो आहोत. आणि शम्स खान हे मागच्या वेळेला हे कुठेतरी वेगळ्या पक्षाकडनं होते आणि आता आपण पाहतोय शम्स खान हे काँग्रेसकडनं होते आणि काँग्रेसच्या उमेदवार म्हणून काँग्रेसचे शम्स खान तैनात होते. शम्स खान, काय एकंदरीत आपण आज आपला विजय झालेला आहे, अत्यंत चुरशीची लढाई ती झालेली आहे आणि कशा पद्धतीने आपण निवडणुकीकडे बघता इकडे असं?
कुछ नहीं, मुकुंद नगर वालों ने हक का साथ दिए और हमारे को जीता के दिए. अल्हम्दुलिल्लाह, सबका बहुत बहुत शुक्रिया मुकुंद नगर वालों को और अहमद नगर वालों को.
हे कशा पद्धतीची साथ तुमच्यासोबत होती?
हक के साथ में हमेशा अल्लाह रहता और ना हक के साथ में हमेशा शैतान रहता और वो सबको मालूम शैतान लोग किसके साथ में थे.
शम्स खान, दुसऱ्यांदा आपण निवडणुकीमध्ये होतात. मागच्या वेळेला आपला पराभव झाला होता. यावेळेला कशा पद्धतीची निवडणूक झाली आणि कसा निकाल लागला?
निकाल तो अल्हम्दुलिल्लाह अच्छा आया और निवडणूक कैसी हो गई ये बोलने की किसको कुछ ज़रूरत नहीं ना, क्योंकि रिजल्ट सबको दिख के आ गया.
5 मतांनी आपला पराभव झाला अशी एकंदरीत बातमी पसरली होती आणि असंख्य कार्यकर्ते त्याच्यावर नाराजी व्यक्त करत होते. आपला पराभव झाला होता, हे खरं होतं का काय होतं? ते एकंदरीत घटना काय होती?
नहीं, सामने वाले अनपढ़ लोग थे ना, उनको कैलकुलेशन ही सीधा नहीं लगा था करके उन्हें पाँच पाँच
या ठिकाणी शम्स खान यांचा 5 मतांनी पराभव झाला अशा बातम्या पसरल्या होत्या. शम्स खान याच्यावर प्रतिक्रिया देतात. अनेक लोक आपले या ठिकाणी आहेत. काय एकंदरीत शम्स खान बद्दल आपण बोलू?
बोलो भाई, बोलो बोलो. शेर को आला ही था, कितने भी उड्या मारो शेर आला ही था.
नक्कीच आपण पाहतोय खूप सारे लोक या ठिकाणी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय वाटतं शम्स बद्दल?
शेर शेर ही रहता है, शेर को हराने वाला पैदा नहीं हुआ आज तक. ये आज साबित होगा.
ते म्हणतात ना, घासून नाही ढासून आलेला पण नाही, ते शेर शेरच आहे आणि हे म्हणजे राहणारच. मुकुंद नगरकर.
बाप तो बाप रहेगा ना भाई.
TIMES OF NAGAR, आपल्या हक्काचा आवाज.